कर्जत कृषी विभागाचे वतीने कृषी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कृषी दिनानिमित्त रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात मोठ्या प्रमाणावर सहभागही घेतला होता. कर्जत तालुका कृषी विभाग यांच्या माध्यमातून कृषी दिनाचे आयोजन कशेळे येथील हनुमान मंदिर येथे करण्यात आले होते. या कृषी दिनाचे कार्यक्रमात रानभाज्या महोत्सव, शेतकऱ्यांना शेती पिकाची माहिती देण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठ कर्जत भात संशोधन केंद्र येथे करण्यात आले होते. तसेच शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत एक रुपयात पीक विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या कार्यक्रमाची सुरुवात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन उपविभागीय कृषी अधिकारी नितीन फुलसुंदर, तालुका कृषी अधिकारी अशोक गायकवाड, मंडळ कृषी अधिकारी दिनेश कोळी, सचिन केने, मंगळ कृषी अधिकारी मंगेश गलांडे, किरण गंगावणे, शशिकांत गोसावी तसेच पर्यवेक्षिका आणि कृषी सहाय्यक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कर्जत तालुक्यातील प्रगत शेतकरी काळूराम मिरगुडे यांना पेरू लागवडबद्दल, अनिल जोशी यांना बटाटा लागवडबद्दल तसेच सुरेखा मते यांना मसाला कांडप यंत्रणा उभारण्यासाठी तर पांढरा कांदा उत्पादनासाठी अंकुश शेळके तसेच लाल भेंडी पिकवणारे नवनाथ शेळके तर रक्तचंदन शेतीबद्दल अर्जुन जुगरे आणि कृषी विभागाच्या योजना यांचा प्रचार प्रसारासाठी पत्रकार संतोष पेरणे या सर्वांचा सन्मान करण्यात आला. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.